नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की मराठा समाजाला कुणबीच्या नोंदी शोधून सरसकट किंवा सगळे सोयरे या पद्धतीनं ओबीसीचं आरक्षण द्यावं ही मागणी गेल्या 2 वर्षापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील करतायत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात घ्यावं आणि जे त्यांच्या हक्काचं आरक्षण आहे ते त्यांना दिलं गेलं पाहिजे ही न्याय भूमिका घेऊन जरांगे पाटील गेल्या 2 वर्षापासून वेगवेगळे आंदोलन करतायत, आमरण उपोषण करतायत, रास्ता रोको करतायत, सभा घेतायत, घोंगडी बैठक त्यांनी घेतलेली आहे आणि याही पुढे जाऊन थेट मुंबईपर्यंत धडक मारण्याची मजल सुद्धा जरांगे पाटलांनी कोट्यावधी मराठा समाजाच्या सोबत त्या ठिकाणी केली होती. या सगळ्या परिस्थितीची माहिती आपल्याला आहे. याच वेळी त्यांनी एक मागणी केली होती की मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणबी हा ओबीसी प्रवर्गात येतो, त्यामुळे मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी तुम्ही शोधल्या गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी समिती स्थापन करा. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली 5 सदस्यीय समिती या राज्यामध्ये त्या ठिकाणी नियुक्त केली होती. 2023ला नियुक्त केलेली ही शिंदे समिती या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी कुठं आहेत का हे शोधण्याचं काम करत होते. तसं जर पाहिलं तर राज्य सरकारच्या वेगवेगळ्या ज्या विभाग आहेत या विभागामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या वेगवेगळ्या कामासाठी नोंदी झालेल्या आहेत आणि त्यामध्येच मराठा समाजाच्या कुणबी अशा जात प्रवर्ग असलेल्या किंवा या समाजाच्या कुणबीच्या नोंदी या शासन दरबारी आहेत का हे शोधण्याचं काम मोठ्या प्रमाणावर माजी न्यायमूर्ती म्हणजे निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीनं केलेलं आहे आणि या समितीनं 5वा अहवाल हा राज्य सरकारकडे या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. तसं जर पाहिलं तर मराठा समाजाला सरसकट ओबीसीचं आरक्षण द्या, सगळे सोयरेचा नियम लागू करा अशा पद्धतीची मागणी मनोज जरांगे पाटील करत होते. याच वेळी ओबीसीचं आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार नाही ही भूमिका तत्कालीन मंत्री असलेले छगनराव भुजबळ यांनी घेतली होती. त्यांनी प्रखर असा विरोध मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या या लढ्याला केला होता. त्या पाठोपाठ लक्ष्मण हाके यांनी सुद्धा थेट वैयक्तिक टीका जरांगे पाटलांवर करून जरांगे पाटलांच्या प्रत्येक भूमिकेला त्यांनी विरोध केला होता आणि मराठा समाजाला आरक्षण हे देता येणार नाही त्यासाठी सुद्धा वेगवेगळी आंदोलनं आणि सभा लक्ष्मण हाके यांनी घेतल्या होत्या. तसं पाहिलं तर chagan Bhujbal असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा भारतीय जनता पार्टीसोबत काम करणारे अनेक नेते असतील यांनी एल्गार सभा घेतल्या आणि मराठा समाजाला कुणबीच्या नोंदीही शोधता येणार नाहीत आणि त्यांना ओबीसीचं आरक्षण सुद्धा देता येणार नाही. जर तसं आरक्षण दिलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये आम्ही ओबीसी प्रवर्ग हा मोठ्या प्रमाणावर आंदोलन करू असा इशारा सुद्धा स्वतःच्या सरकारला देण्याची भूमिका या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये घेतल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं होतं. परंतु मनोज जरांगे पाटील हे शांत राहिले, संयमी राहिले आणि मराठा समाजाला जास्तीत जास्त संघटित करून जागरूक करण्याचं काम त्यांनी केलं. परंतु ही समाजाची जी कोट्यवधींची ताकद जरांगे पाटलांच्या पाठीमागं जेव्हा उभा राहिलेलं चित्र उभ्या महाराष्ट्रानं नव्हे संपूर्ण देशानं पाहिलं आणि आमच्या हक्काचं जे काही कुणबी नोंदी आहेत त्या जर तुम्ही शोधल्या नाहीत आणि आम्हाला जर ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण दिलं नाही तर आम्ही थेट मुंबईपर्यंत धडक मारू असा इशारा सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी दिला होता. तसं पाहिलं तर आमरण उपोषण अनेक वेळा केल्यानंतर त्यांची प्रकृती त्या ठिकाणी खालावली, तरी सुद्धा त्यांनी मुंबईच्या वाशीपर्यंत कोट्यवधी मराठा समाजाला सोबत घेऊन त्या ठिकाणी धडक मारली आणि एकनाथराव शिंदे यांनी त्यांना त्या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीनं आश्वासन दिलं होतं, तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, परंतु तुम्ही आता यापुढे मुंबईमध्ये येऊ नका, तुम्ही परत जा, अशी विनंती सुद्धा त्या ठिकाणी केली होती. आणि त्या ठिकाणी अध्यादेश लागू करण्याच्या संदर्भात सुद्धा एक महत्वाचं कागदपत्र हे त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना त्यांनी दिलं होतं आणि त्यानंतर जरांगे पाटील परत आले होते. या सगळ्या घटनांना 2 वर्ष पूर्ण होत आहेत. जरांगे पाटील सातत्यानं टप्प्याटप्प्यानं मुदतवाढ देत आहेत आणि मुदतवाढ देत असून ते आपले आंदोलन सुद्धा सुरू ठेवत आहेत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, नुकत्या 2 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी आंदोलन केलं होतं, पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं होतं जानेवारी महिन्यामध्ये. 25 जानेवारीला ते आमरण उपोषणाला बसले. जवळपास 5 ते 6 दिवस त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, प्रकृती त्यांची ढासळली, पण याच वेळी राज्य सरकारचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जरांगे पाटलांना आश्वासित केलं की मुख्यमंत्री Devendra Fadanvis हे मराठा समाजाला जे आश्वासन दिलेले आहे ते निश्चितपणे पूर्ण करतील, परंतु जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्यापैकी 4 मागण्या या आम्ही तात्काळ या ठिकाणी मान्य करत आहोत आणि त्या येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला त्याचा रिझल्ट देऊ असं सुद्धा सांगितलं होतं. आणि त्या धर्तीवर, त्या आश्वासनावर जरांगे पाटलांनी आपलं उपोषण मागे घेतलं होतं. यामध्ये एक होतं की निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांची जी समिती आहे, जी कुणबी मराठा आणि मराठा कुणबीच्या नोंदी शोधत आहे, या समितीला मुदतवाढ देण्यात यावी. त्यासोबतच त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे हे केवळ मराठवाड्यापुरतं न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रभर करावं आणि त्यांनी जास्तीत जास्त गतीनं मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी शासन दरबारी शोधाव्यात असं सुद्धा त्या ठिकाणी मागणी केली होती. मला सांगितलं पाहिजे, सुरुवातीला 8 किंवा 7 किंवा 8 कागदपत्र तपासल्या जात होती, आता तब्बल 42 ठिकाणी 42 विभागामध्ये 42 कागदपत्र त्या ठिकाणी कुणबी शोधीसाठी राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळे शिंदे समितीला सुद्धा मुदतवाढ त्या ठिकाणी मिळाली होती. दुसरा मुद्दा जो होतो जरांगे पाटलांचा की तो म्हणजे या आंदोलनाच्या संदर्भात मराठा समाजाच्या ज्या तरुणांवर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी मागे घेण्यात यावेत, कारण ते आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी ते आंदोलन होतं. त्याही संदर्भात राज्य सरकारनं आणि मुख्यमंत्री यांच्या वतीनं शासनाच्या प्रतिनिधींनी त्यांना ते आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे तेही गुन्हे मागे घेतले जातील. त्यामध्ये तिसरी एक मागणी होती हैदराबाद असेल किंवा बॉम्बे असेल किंवा सातारा असेल, हे तिन्ही गॅझेट जे असतील याचा अभ्यास करावा आणि या गॅझेटमध्ये ज्या सूचना केलेल्या आहेत मराठा समाजाच्या ज्या कुणबीच्या नोंदी आहेत त्या तपासून मराठा समाजाला कुणबी हे जात प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी ओबीसी आरक्षण द्यावं, ही मागणी त्या ठिकाणी मान्य करण्यात आलेली आहे. आणि चौथं जे काय आहे, चौथी मागणी त्यामध्ये होती की कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर ज्या समित्या स्थापन केलेल्या आहेत त्याच कक्षामार्फत तात्काळ मराठा समाजाच्या जे कुणबी नोंदी सापडल्या त्यांना ओबीसी कुणबीचं जात प्रमाणपत्र त्या ठिकाणी वितरित करण्यात यावं. या चार मागण्या त्या ठिकाणी मान्य करण्यात आल्या होत्या. आणि मला आपल्याला सांगायचं आहे की जरांगे पाटील हे आता शांत आहेत. गेल्या 2 महिन्यापासून आपण पाहतोय ते आक्रमकपणे बोलत नाहीयेत. जरांगे पाटलांचं आंदोलन शांत झालंय का, थंडावलंय का, अशा भूमिका सुद्धा माध्यमातून या ठिकाणी अनेकांनी व्यक्त केल्या. परंतु DS न्यूजच्या माध्यमातून मी सातत्यानं आपल्याला सांगत होतो की जरांगे पाटील हे ज्यावेळेस आंदोलन करतात ते पूर्ण अभ्यास पूर्ण करतात आणि ज्यावेळेस त्यांचा पूर्ण अभ्यास त्या मागणी संदर्भात होतो त्याच वेळेस ती मागणी लावून धरतात आणि जोपर्यंत ती मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत जरांगे पाटील एक पाऊलही मागे सरकत नाही. हा माझा अनुभव आहे, कारण मी अनेक वर्ष त्यांचे आंदोलन कव्हर केलेले आहेत. आता सुद्धा त्यांच्या मागण्या या ठिकाणी 4 या मंजूर झालेल्या आहेत, मान्य झालेल्या आहेत आणि निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीनं जो अहवाल दिलेला आहे या अहवालामध्ये आश्चर्यकारक नव्हे तर जरांगे पाटलांना अपेक्षित असलेलं आणि मराठा समाजाच्या हक्काचं जे काही आरक्षण आहे ते या ठिकाणी जवळपास 80% मराठा समाजाला मिळतंय हे या ठिकाणी लक्षात येत आहे. शिंदे समितीने जो अहवाल दिला आहे या अहवालामध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय की राज्यामध्ये ज्या काही नोंदी शोधल्या गेल्या कुणबीच्या त्यामध्ये जवळपास 58,82,000 जास्त नोंदी या कुणबीच्या मराठा समाजाच्या त्या ठिकाणी शोधल्या गेलेल्या आहेत. म्हणजेच या नोंदीनुसार राज्यातल्या जवळपास 2 कोटी मराठा समाजाच्या कुटुंबाला या ठिकाणी ओबीसी आरक्षणाचा लाभ होणार आहे. आता 2 कोटी कुटुंब म्हणजेच एक कुटुंब गुणिले 4 असं जरी केलं तर जवळपास 7 ते 8 कोटी समाज बांधवांना या ठिकाणी ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळणार आहे. यामध्ये मराठा समाज सुद्धा आहे आणि या व्यतिरिक्त ज्या ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या जाती येत आहेत त्यांच्या नोंदी यापूर्वी शोधल्या गेल्या नव्हत्या किंवा त्या सापडल्या नव्हत्या, त्यांचा सुद्धा शोध या समितीला या शोधीच्या उपक्रमामध्ये किंवा तपास अहवालामध्ये सापडलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना सुद्धा ते आरक्षण आता या ठिकाणी मिळतंय. मला याही पुढे जाऊन सांगावं लागेल की शिंदे समितीनं सांगितलंय की जवळपास 9 लाखाच्या आसपास मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदीचे प्रमाणपत्र त्यांना देण्यात आलेले आहे. याचा अर्थ मित्रांनो, नोंदीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत कुणबीचे म्हणजेच 9 लाख मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गात आलेला आहे आणि आता जे काही 58,82,000 नोंदी सापडल्या आहेत म्हणजेच हे सुद्धा ओबीसी प्रवर्गामध्येच येत आहेत आणि यांचे कुटुंबीय हे सुद्धा ओबीसी प्रवर्गात येत आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जो संघर्ष केला, जे आंदोलन केली, जी भूमिका योग्य पद्धतीने त्या ठिकाणी मांडली, भलेही त्या भूमिकेला, त्या आरक्षणाला chagan Bhujbal असतील किंवा त्या ठिकाणी गुणरत्न सदावर्ते असतील, त्यांच्या पत्नी राजश्री पाटील असतील किंवा लक्ष्मण हाके असतील, याही सोबत ओबीसीचे जे नेते असतील, या सगळ्यांनी विरोध केलेला आहे. परंतु या विरोधाला सुद्धा कायद्यानं त्या ठिकाणी झुंगारलेले आणि जो काही कायद्यानं न्याय मागणी असेल ती घटनेमध्ये जी असेल तीच या ठिकाणी मिळणार हे राज्य सरकार सातत्यानं सांगत होतं. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळतंय हे जरांगे पाटील सातत्यानं सांगत होते आणि आता त्याची प्रचिती मराठा समाजाला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून जवळपास 80% मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गामध्ये गेलेला आहे आणि तो केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच गेलेला आहे हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागतंय. याही पुढे जाऊन जरांगे पाटलांनी असं सांगितलेलं आहे की ज्या नोंदी तुम्ही शोधत आहात त्यामध्ये त्र्यंबकेश्वर असतील किंवा राक्षस भुवन असतील, या ठिकाणी जे अभिलेख आहेत ते सुद्धा तपासा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडतील. त्यासोबत त्यांनी एक मागणी केली होती की हे जरी कुणबीच्या नोंदी सापडून तुम्ही ओबीसी प्रवर्गामध्ये घेत असाल, परंतु राज्य सरकारनं जे EWSचं आरक्षण जे दिलेलं आहे मुलांना आणि त्यामध्ये जे ऍडमिशन दिलेले आहे ते ऍडमिशन त्या ठिकाणी कायम ठेवावं असं सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि शिंदे समितीचं कार्यक्षेत्र हे महाराष्ट्रभर राहून त्याची मुदत वाढ द्या अशी सुद्धा मागणी त्यांनी केलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत न्यायमूर्ती शिंदे समितीनं जो अहवाल सादर केलेला आहे त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळण्यासाठी आता कोणीही रोखू शकत नाही आणि जो अहवाल समोर आलेला राज्य सरकारला तो त्यांना स्वीकारावाच लागेल, कारण तो कायद्यानं त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं आता मराठा समाज हा 80% ओबीसी प्रवर्गात जर येत असेल तर राज्यात तशा अर्थानं ओबीसीची ताकद वाढलेली आहे. कारण पहिला ओबीसी प्रवर्ग जो होता त्यामध्ये ज्या जाती येत होत्या त्यामध्ये मराठा समाज हा कुणबीमध्ये आहेच, परंतु नव्यानं ज्या काही नोंदी सापडलेल्या आहेत 2 कोटी कुटुंबाला फायदा होतोय, म्हणजे जवळपास 6 ते 7 कोटी राज्यातले जे काही लोक आहेत मराठा समाजासोबत इतर जातीचे ते सुद्धा ओबीसी प्रवर्गात येत आहेत. याचा अर्थ असा की ओबीसीची राज्यामध्ये ताकद वाढलेली आहे. मग असं जर असेल तर छगनराव भुजबळ आणि लक्ष्मण हाके हे मात्र या ठिकाणी आता हतबल झालेले हे आपल्याला आवर्जून या ठिकाणी मी सांगतोय. लक्ष्मणराव हाके यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की मराठा समाजाच्या कुणबी जर नोंदी एवढ्या जर संख्येनं सापडल्या असतील तर आणि त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळालं असेल तर मग मात्र आता ओबीसीचं आरक्षण राज्यातलं संपलेलं आहे, मी हतबल झालोय, आता माझी ताकद या ठिकाणी संपलेली आहे, कारण याला विरोध करताना मला विरोधकाच्या भूमिकेमध्ये पाहिलं गेलं, राज्यातून मला विरोध झालेला आहे, त्यामुळे मी आता पूर्णतः हतबल झालोय, अशी प्रतिक्रिया माध्यमाला बोलताना लक्ष्मण हाके यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मात्र छगनराव भुजबळ यांनी मौन बाळगलेले आहे, ते याविषयी अद्यापही काही बोललेले नाहीयेत. याही पुढे जाऊन मला आपल्याला सांगायचं आहे, लक्ष्मण हाके यांनी सांगितलंय की पंकजाताई मुंडे ह्या राज्यामध्ये मंत्री आहेत, त्या ओबीसीच्या नेत्या आहेत, त्यांनी शिंदे समितीनं जो अहवाल दिलाय तो राज्य सरकारनं जशाचा तसा स्वीकारू नये यासाठी प्रयत्न करावेत, कारण जर तो जशाचा तसा स्वीकारला तर ओबीसीचं आरक्षण संपलं आणि हे जर असं झालं तर मग मात्र पंकजाताई मुंडे यांना राज्यातला ओबीसी समाज माफ करणार नाही, असा सुद्धा इशारा त्यांनी पंकजाताईंना दिलेला आहे. आणि ही सगळी जर परिस्थिती आपण पाहिली तर मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी खऱ्या अर्थानं एक वाघाचं नेतृत्व आपल्याला पाहायला मिळालंय, जो मराठा समाजाला आतापर्यंत अनेकांनी आंदोलन केलेले आहे आरक्षणासाठी, परंतु मराठा समाजाला ते कुणबीचं आणि ओबीसी प्रवर्गातलं आरक्षण मिळालं नव्हतं, ते जरांगे पाटलांच्या या आंदोलनामुळे मिळालं, कारण ते प्रामाणिकपणे आंदोलन करत होते, ते कुठेही कोणत्याही लालचेला बळी पडले नाहीत. विशेष म्हणजे मराठा समाजानं त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि या विश्वासाच्या ताकदीवर, विश्वासाच्या बळावर जरांगे पाटलांनी 80% मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र आणि ओबीसीचं आरक्षण मिळवून दिलंय, हे मात्र या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. मित्रांनो, जी माहिती मला योग्य वाटली, जी सत्य घटना आहे मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला काय वाटतंय की मराठा समाज 80% आता कुणबीच्या नोंदी सापडल्यानंतर ओबीसी प्रवर्गात येतोय, यामुळे ओबीसीची ताकद वाढणार आहे, अशा वेळेला ओबीसी नेते म्हणून घेणारे छगनराव भुजबळ आणि लक्ष्मणराव हाके हे हतबल का झालेत, याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. आणि त्याही पुढे जाऊन मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा 2 वर्षापासून आक्रमकपणे तर कधी संयमानं घेतलाय, आज त्यांच्या आंदोलनाला या ठिकाणी यश मिळालंय का? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेल की DS न्यूजला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. सत्य आणि रोखठोक घटना परखडपणे जर आपल्याला पाहायच्या असतील तर हा व्हिडिओ, ही माहिती आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.